निवडणुकीतील मतचोरीच्या मुद्द्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे असा गंभीर आरोप राहुल गांधींनी केला आहे. राहुल गांधींच्या वकिलानं पुणे कोर्टात या संदर्भात लेखी स्वरूपात माहिती दिली आहे. गोडसेंच्या वंशजांनी माझी तक्रार केली असंही राहुल गांधींनी म्हटलंय. राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांची बदनामी केल्याच्या आरोपावरून त्यांच्यावर पुण्यातील कोर्टामध्ये खटला दाखल आहे आणि त्यावरील सुनावणी वेळेस हा दावा करण्यात आलेला आहे. वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केल्यामुळे राहुल गांधींच्या जीवाला धोका आहे. भाजप नेते तरविंदर मारवांकडून राहुल गांधींना नीट वागण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. राहुल गांधींचं जे झालं तेच राहुल गांधी इंदिरा गांधींचं जे झालं तेच राहुल गांधींचं होईल असं विधान होतं. भाजपच्या आणखीन एका नेत्यानं राहुल गांधींना दहशतवादी म्हटलंय. याचिकाकर्ते सत्यकींचे गोडसे घराण्याशी संबंध असल्यानं गांधींच्या जीवाला धोका आहे.
बीजेपीचे लीडर तरविंदर सिंग मारवा यांनी राहुल गांधी बाज आजा, नहीं तो आने वाले टाइम में तेरी भी वही हालत होगी जो तेरी दादी का हाल हुआ था, हे सगळ्या प्रकारचे धमके देऊन झालेत. परवाही पोलीस स्टेशनला उचलून घेऊन गेले. ह्या सगळ्या गोष्टीमधून आंदोलन जे काही उभं केलं मत चोरीचं, अनेक लोक नाराज असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून त्या भावनेतून जसं महात्मा गांधींची हत्या झाली, यांचा काहीतरी दगा फटका होऊ नये किंवा होऊ शकतो, पण ह्या गोष्टी ह्या न्यायालयाच्या निदर्शनास कुठेतरी यायला पाहिजे. त्या न्यायालयीन प्रक्रियेमधून अर्ज आम्ही दाखल केला आहे.
जो त्यांचा अर्ज आहे की यामध्ये राहुल गांधींच्या धोका आहे, तर ही बाब आमच्या तर अखत्यारीमध्येही येत नाही. ह्याच्यामध्ये थोडक्यात हे साधं सरळ स्वच्छ प्रकरण त्यांना ढवळायचं आहे आणि त्यांना त्याचं वेगळ्या मार्गानं कुठेतरी नेऊन ही केस चालू नये एवढा एकच निष्फळ प्रयत्न आरोपीमार्फत केला जातोय.
तर राहुल गांधींना धोका असल्याची याचिका मागे घेण्यात आलेली आहे. राहुल गांधींच्या वकिलामार्फत ही याचिका करण्यात आली होती, ती मागे घेण्यात आली आहे. पुणे कोर्टात ही याचिका करण्यात आली होती. राहुल गांधींच्या वकिलांकडून याचिका मागे घेण्यात आलेली आहे. अक्षय बडवे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अक्षय, काय अधिकची माहिती?
निश्चितपणे राहुल गांधी यांच्या वकिलांनी ॲडव्होकेट मिलिंद पवार यांनी राहुल गांधी यांच्या जीवाला धोका असल्याची याचिका खरं तर पुणे न्यायालयात दाखल केली होती. मात्र या याचिकेवर स्वतः राहुल गांधी यांनी तीव्र आक्षेप नोंदवला आहे. त्यामुळे ही याचिका जी आहे ती ॲडव्होकेट मिलिंद पवार यांनी मागे घेतल्याचं स्वतः मिलिंद पवार यांनी एक प्रेस स्टेटमेंट देऊन आता जाहीर केलेलं आहे. कुठलाही ही याचिकामध्ये राहुल गांधी यांचा कन्सेंट घेतला नव्हता, म्हणजेच त्यांचं सल्लामसलत केली नव्हती असलं आणि त्यामुळे ही याचिका जी आहे ती आता मिलिंद पवारांनी मागे घेतली आहे. जीवाला धोका असल्यामुळे मिलिंद पवार यांनी राहुल गांधींच्या बाबत असलेली याचिका जी दाखल केली होती ती खरं तर कुठलाही सल्लामसलत राहुल गांधींची का केली नाही असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. त्यांच्या व्यतिरिक्त ही त्यांच्या त्यांच्या खरं तर त्यांचा कन्सेंट का घेतला नव्हता असा देखील आता प्रश्न उद्भवला आहे. त्यामुळे राहुल गांधींच्या जीवाला धोका असणारी याचिका जी आहे ती आता मिलिंद पवार यांनी मागे घेतलेली आहे. या संदर्भातलं प्रेस स्टेटमेंट स्वतः ॲडव्होकेट मिलिंद पवार यांनी दाखल केलेलं असून आता नेमकं हे कन्सेंट परत कधी कोर्टात दाखल होईल याबाबत आता प्रश्न उपस्थित होतोय.
बिलकुल, धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. राहुल गांधींच्या जीवाला धोका होता आणि त्या संदर्भात याचिका करण्यात आली होती, ती मागे घेण्यात आलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.